अभिनेते Ashish Warang यांचं निधन. वयाच्या पंचावन्नाव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. बॉलिवूड चित्रपटात सहाय्यक भूमिका साकारणारे Ashish Warang हे गेल्या काही दिवसांपासून आजारी होते. पाच सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास त्यांनी अखेरचा श्वास घेतला. Ashish Warang यांनी आमिर खान, Akshay Kumar सारख्या मोठमोठ्या सेलिब्रिटींसोबत काम केलेलं आहे. सूर्यवंशम, Drishyam, मर्दानी, एक व्हिलन रिटर्न या चित्रपटात त्यांनी छोट्या छोट्या भूमिका साकारल्या होत्या. आज त्यांच्या निधनाची बातमी कळताच सहकलाकारांनी हळहळ व्यक्त केली आहे. हिंदी सिनेमांसह मराठी सिनेविश्वात त्यांनी विविध मालिका आणि चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे. आशिष यांनी Amitabh Bachchan, आमिर खान, Rani Mukherjee, अजय देवगण, Akshay Kumar, कतरिना कैफ, रणवीर सिंग, आशुतोष राणा, रोहित शेट्टी, जॉन अब्राहम अशा अनेक आघाडीच्या कलाकारांसोबत काम केलेलं आहे. या सर्वांसोबतचे फोटो त्यांनी सोशल मीडियावर शेअर केले. विविध प्रोजेक्टमध्ये त्यांनी पोलिसाची भूमिका साकारली होती. आशिष मराठी, हिंदीतील विविध जाहिरातींमध्येही झळकले होते. दरम्यान गेल्या काही काळापासून मराठी मनोरंजन विश्वावर दुःखाचं सावट पसरल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. अलीकडेच काही दिवसांपूर्वी एकतीस ऑगस्ट रोजी प्रिया मराठेचं निधन झालं. अठरा ऑगस्ट रोजी ज्येष्ठ अभिनेते अच्युत पोतदार यांनी जगाचा निरोप घेतला. तर त्यापूर्वी सोळा ऑगस्ट रोजी ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांनी अखेरचा श्वास घेतला. आशिष यांच्या निधनाचं वृत्त येऊन धडकल्याने मराठी सिनेविश्व पुन्हा एकदा शोकाकुल झालेलं आहे. आशिष यांना भावपूर्ण श्रद्धांजली.